आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. पूर्णा तालुक्यातील मौजे आहेरवाडी येथील श्री तीर्थक्षेत्र सदगीर महाराज हिरागीर महाराज संस्थान यात्रा महोत्सव आणि सप्ताहाचं आयोजन. मौजे आहेरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील श्री तीर्थक्षेत्र सदगीर महाराज हिरागीर महाराज संस्थान यात्रा महोत्सव आणि हरिभक्त परायण रुपाली दिदी सवणे परतूरकर यांच्या भागवत कथेचं आयोजन. भागवत कथेची सुरुवात दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी करण्यात आली असून भागवत कथेची सांगता दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी होणार असून या सप्ताहादरम्यान दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं कीर्तन, 3 एप्रिल 2025 रोजी हरिभक्तपरायण सोपान महाराज काका मोरे यांचं कीर्तन, 4 एप्रिल 2025 रोजी माऊली महाराज आळंदीकर यांचं कीर्तन, 5 एप्रिल रोजी हरिभक्तपरायण शिवाजी महाराज देशमुख यांचं कीर्तन, 6 एप्रिल रोजी हरिभक्तपरायण माऊली महाराज जाहूकर यांचं कीर्तन, 7 एप्रिल रोजी हरिभक्तपरायण रामप्रसाद महाराज खैरे यांचं कीर्तन, तर 8 एप्रिल रोजी हरिभक्तपरायण सूरदास महाराज रायवाडीकर यांचं कीर्तन, 9 एप्रिल रोजी हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज लोहगावकर यांचं कीर्तन होणार असून सप्ताहाच्या समारोपाच्या दिवशी श्रीची पालखी मिरवणूक आणि रात्री 11 नंतर गोंधळ तसेच हरिजागर होणार आहे. तर दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी जंगी कुस्तीचं आयोजन करण्यात आलंय. यात्रा महोत्सव निमित्ताने दुपारी 5 ते 7 भंडारा महाप्रसाद होणार आहे. भंडाऱ्यास सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी गावकऱ्यांच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते छगनराव मोरे यांनी आवाहन केलं. तर भंडाऱ्याच्या दिवशी खासदार संजय उर्फ बंडू जाधव तथा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यात्रा महोत्सव समितीचे मार्गदर्शक आशिषानंद महाराज आणि नारायणगिरी महाराज यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली यात्रा महोत्सव पार पडणार आहे. यात्रा महोत्सव व्यवस्थापक समिती समस्त गावकरी मंडळी मौजे आहेरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या देखरेखीखाली होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
भूमिका घेतात म्हणजे मीडिया वाईट बातमी तर कोणी दाखवतं, पण गावात साप आहे म्हणून एवढ्या लांबून एवढ्या उन्हात तानाचे ते आले. पत्रकार बांधवाचे मी धन्यवाद करते. त्यांचा सत्कार करा बरं का कोणीतरी तुम्ही. आणि भागवत कथेचं चित्रीकरण करण्यासाठी उपस्थित आहे. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या सगळ्या बातम्यांची खबर त्यांच्याकडे. आणि एकदा या न्यूज चॅनलसाठी जोरदार टाळी वाजवा.
गरिबीत सुद्धा प्रपंच चांगला फुलवायचा आहे, तुला क्रांती करायची या प्रपंचाची, म्हणून सौभाग्याच्या कुंकवाचा रंग सांगितला लाल. हे सगळे सौभाग्याचे अलंकार स्त्रीला फॅशन म्हणून अथवा तिच्या अंगावरती ओझ आहे म्हणून नाही दिली. प्रत्येक अलंकारामध्ये तिला कळावं आपण कुणाची तरी जबाबदारी आहोत, आपण कुणाची तरी इज्जत आहोत, आपण कुणाची तरी इब्रत आहोत, आपण कुणाचा तरी विश्वास आहोत. हे प्रत्येक अलंकारातून स्त्रीला कळावं म्हणून तिला सौभाग्याचे अलंकार दिले. आता काही महिला सिटीमध्ये शहरांमध्ये घालत नाहीत, आता कामासाठी बाहेर पडतात घाई घाई. कधी कोणाच्या कपाळाला एक छोटीशी का होईना तिळा एवढी, आणि मी फक्त महिलांनाच बोलते असं नाही, पुरुष मंडळी कपाळाला छोटासा का होईना गंध असू दे, ती बुद्धीची पूजा आहे. भोवईच्या मधोमध आपल्या बुद्धीचा केंद्रबिंदू असतो, तो पॉइंट असतो, तिथं ॲक्युप्रेशर होऊन तिथं टच झालं, त्या पॉइंटला त्या केंद्रबिंदूला असं टच झालं की त्याचा फायदा आपल्यालाच आहे ना. हिंदूत कपाळाची पूजा झाली पाहिजे, कपाळाला गंध लावला पाहिजे. ज्याच्या नावाचा गंध लावते ती त्याच्या गंधात आयुष्यभर राहते. हिचं केवढं मोठं समर्पण आहे, केवढा प्रामाणिकपणा आहे हा, किती एकनिष्ठ ही.
4/2025 पासून यात्रेस आमच्या प्रारंभ झालेला आहे. तीर्थक्षेत्र श्री सदगीर महाराज, हिरागीर महाराज, गुरु रामगिरी महाराज यांच्या यात्रेस प्रारंभ झालेला आहे. सकाळी 5:45 ते 6, 6:15 पर्यंत आज कमीत कमी 17 वर्षापासून श्रीची आरती होती. सकाळी कंप्लीट 5:45 ते 6:15 म्हणजे 6:15. आणि ज्ञानेश्वरी पारायण सकाळी 6:30 ते 10:30 पर्यंत. त्यांचे व्यासपीठ सोपान काका मोरे आयरवाडीकर यांचं असते आणि 1 वाजल्यापासून रुपाल दिदी सवणे परतूरकर यांचं भागवत चालू असते. तर ते 4च्या नंतर संपल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असते. महाप्रसाद 1-2 तास चालते आणि पुन्हा नंतर मग संध्याकाळी कीर्तन चालू असते. 2 तारखेची कीर्तन सेवा अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या वतीने होती. ते कीर्तनाचे यजमान माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब आणि गोटे काका मित्रमंडळ पूर्णा तालुका यांच्या वतीने केलेली होती. आणि 3/4/2025 सोपान काका महाराज बोबडे यांचं कीर्तन होतं. 4/4/2025 माऊली महाराज आनंदीकर यांचं कीर्तन होतं. 5/4 शिवाजी महाराज देशमुख पाचकोर यांचं होतं आणि 6/4 माऊली महाराज जाहूरकर बालकीर्तनकार आहेत, आज त्यांचं कीर्तन आहे. ते सुद्धा माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब आणि गुट्टे काका यांच्यात करून आहे.
तरी या कीर्तनाचा सुद्धा जास्तीत जास्त भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही मी माझ्या वतीने विनंती करतो. आणि 7/4/2025 रामप्रसाद महाराज खरे यांचे कीर्तन आहे. 8/4/2025 सुरदास महाराज रायवाडीकर चाकूरकर यांचं कीर्तन आहे. आणि 9/4/2025 रामकृष्ण महाराज लोगावकर यांचं कीर्तन आहे. आणि शेवटी 10 तारखेला विशेष म्हणजे आमच्याकडं बैंगनाची भाजी आणि भाकरी महाप्रसाद म्हणून दिले जाते. तत्पूर्वी सकाळी 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत कुस्त्याचे जंगल भय चांगली असती, मोठी असती चांगली म्हणजे. आणि त्यानंतर मग खूप मोठा भाजीचा कार्यक्रम असते. तरी मी माझ्या गावकऱ्याच्या वतीनं एक विनंती करतो, सर्व पाहुणे मंडळी, नातलग, कुणी मित्रपरिवार, अख्ख्या महाराष्ट्रातून भरपूर भाई भक्त येत असतात आमच्याकडं. तरी त्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त महाप्रसाद भाजीचा लाभ घ्यावा ही विनंती.